नमस्कार, आपण पाहत आहात Pratima Marathi. या ठिकाणी आपण स्क्रीनवर पाहू शकता, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं एक अत्यंत महत्त्वाचं पत्र या ठिकाणी आलेलं आहे आणि ह्या पत्राचा विषय जो आहे तो विषय Nipun Maharashtra Abhiyan अंतर्गत इयत्ता 2री ते 5वीच्या सर्व विद्यार्थ्यांच्या मासिक चाचणी नियोजनाबाबत अशा प्रकारचा विषय आहे. बघा, या ठिकाणी आता नेमकं आपल्याला कशा प्रकारे चाचणी घ्यायची आहे, त्याचं नियोजन कसं करायचं आहे आणि किती तारखांमध्ये याचं नियोजन करायचं आहे हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. चला तर मग या ठिकाणी आपल्याला संदर्भ दिसत आहेत आणि त्या संदर्भान्वये भारत सरकार यांच्या Nipun Bharat अभियानांतर्गत दुसरीपर्यंत म्हणजे दुसरीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी 2026-27 पर्यंत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य प्राप्त करण्याचं उद्दिष्ट देण्यात आलं आहे. आणि यामध्ये बघा, मार्च 2025 ते जून 2025 दरम्यान राज्यातील सर्व शासकीय व अनुदानित शाळांच्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे अध्ययनस्तर चाचणी घेऊन त्याची माहिती पोर्टलवर त्या भरली होती आपण VSK पोर्टलवर. तसंच ऑगस्ट 2025 ते ऑक्टोबर 2025 दरम्यान काय झालं होतं की निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये पर्यवेक्षी यंत्रणेमार्फत पुनर्चाचणीची नोंदणी करण्यात आलेली होती. सदर पुनर्चाचणीचा अहवाल दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी प्रस्तुत कार्यालयामध्ये माननीय आयुक्त यांना तो सादर करण्यात आलेला होता. बघा आता पुढे काय सांगितलं, सदर अभियानाचा पुढचा जो टप्पा आहे मासिक मूल्यमापन हे आता सुरू होत आहे, म्हणजे त्याची सुनियोजित अंमलबजावणी होणं गरजेचं आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. यासाठी शालेय शिक्षण विभागाअंतर्गत असलेल्या सर्व जेवढ्या काही शासकीय अनुदान प्राप्त शाळांचा समावेश असणार आहे. यासाठी आवश्यक पूर्वतयारीच्या अनुषंगाने सर्व मुख्याध्यापक व शिक्षकांचा समावेश ॲपमध्ये शालार्थ पोर्टलद्वारे करण्यात आलेला आहे. तथापि चाचणी व मूल्यमापन प्रक्रियेचं अधिक सुलभीकरण होण्यासाठी यातील संबंधितांचा शालार्थ प्रणालीतील नोंदणीकृत संपर्क क्रमांक हाच त्यांचा लॉग इन ID असणार आहे. आणि शालार्थ पोर्टलमधील बदलानुसार आता शिक्षक व मुख्याध्यापक याची शाळा व इतर माहिती ॲपमध्ये दिसणार आहे. कार्यक्रम नेमका कसा आहे ते काही त्याचे नियोजन दिलेलं आहे ते पुढील प्रमाण आहे. बघा आता या ठिकाणी टप्पा पहिला जो आहे त्यामध्ये काय कृती करायची आहे, तर मुख्याध्यापकांनी स्वतःची सद्यस्थितीतील शाळा, संपर्क क्रमांक इत्यादी माहिती Shalarth 2.0 मधून अद्ययावत करणं आणि त्यास DDO 2 यांची मान्यता घेणं गरजेचं आहे. आणि लागू असलेला प्रदेश संपूर्ण राज्य.
आणि याचा जो कालावधी आहे टप्पा क्रमांक 1चा 10 डिसेंबरपासून ते 14 डिसेंबर 2025 असणार आहे. त्यामध्ये बघा, शिक्षकांची माहिती शालार्थ पोर्टलमध्ये अद्ययावत करणे आणि त्यास DDO 1 व DDO 2ची मान्यता घेणे हे सुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. आणि टप्पा क्रमांक 2 काय सांगतो की त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मुख्याध्यापकांनी निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये लॉग इन करायचं आहे. त्यानंतर संदर्भ क्रमांक 5 नुसार कलम 6 शिक्षक नियुक्तीचं पत्र अपलोड करायचं आहे आणि कलम 6 उ प्रमाणे सर्व इयत्ता व तुकडीला शिक्षक नियुक्ती करायची आहे. आणि त्यामध्ये बघा, हे संपूर्ण राज्यासाठी आहे आणि त्याचा कालावधी 10 डिसेंबर ते 14 डिसेंबर असणार आहे. यामध्ये काय सांगितलंय, कलम 6 उ शिक्षक नियुक्ती पत्राचा नमुना जो आहे तो ॲपमध्ये देण्यात आलेला आहे, त्यानुसार नियुक्तीपत्र तयार करायचं आहे. त्यानंतर तिसरा टप्पा जो आहे तो बघा काय आहे, शिक्षकांनी ॲपवर लॉग इन करायचं आहे. शिक्षकांनी कलम 6 उ प्रमाणे त्यांना नियुक्त केलेल्या इयत्तेनुसार संबंधित सर्व विद्यार्थ्यांची चाचणी घेताना निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये 20 डिसेंबर हीच तारीख निवडायची आहे. आणि त्यासाठी बघा हा कार्यवाही कोणत्या म्हणजे यांनी करायची लोकांनी, तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर शैक्षणिक विभाग, त्यामध्ये बीड, हिंगोली, जालना, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि त्यांचा कालावधी जो आहे तो 15 डिसेंबर ते 20 डिसेंबर 2025 दरम्यान असणार आहे. आणि चौथा टप्पा बघा, शिक्षकांनी ॲपवर लॉग इन करायचं आहे. शिक्षकांनी कलम 6 उ प्रमाणे त्यांना नियुक्त केलेल्या इयत्तेनुसार संबंधित सर्व विद्यार्थ्यांची चाचणी घेताना निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये 20 डिसेंबर हीच तारीख निवडायची आहे. आणि हे कार्यवाही करायची आहे. वरील जी सांगितले होते छत्रपती संभाजीनगर चा जो विभाग आहे तो वगळून इतर सर्व विभागांनी ही कार्यवाही करायची आहे आणि त्याचा कालावधी आहे 22 डिसेंबर ते 27 डिसेंबर. पुढे काय सांगितलंय, वरील नमूद कालावधी व तारखेनंतर निपुण महाराष्ट्राचा जो ॲप आहे त्याच्यामध्ये चाचणी घेण्याची सुविधा बंद केली जाईल व त्यानंतर शिक्षकांना चाचणी घेता येणार नाही. ठराविक कालावधीतच चाचणी व नोंदणी आपल्याला काय करायची आहे, पूर्ण करायची आहे, याची खात्री आपण करायची आहे. डिसेंबर व्यतिरिक्त या शैक्षणिक वर्षात अध्ययन स्तर चाचणी व नोंदणी प्रक्रिया पुढील वेळापत्रकानुसार पूर्ण करण्यात यावी. त्यामध्ये बघा, जानेवारीमध्ये 19 जानेवारी ते 24 जानेवारी असा कालावधी दिलेला आहे. फेब्रुवारीचा जो आहे तो 23 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी 2026 हा कालावधी दिलेला आहे आणि मार्चचा 23 मार्च ते 28 मार्च 2026 हा कालावधी दिलेला आहे अध्ययन स्तर चाचणी आणि नोंदणी प्रक्रिया करण्यासाठी. शिक्षक, मुख्याध्यापक व पर्यवेक्षक यंत्रणा यांना झालेल्या कामाचे नोंदीचे अहवाल व विश्लेषण निपुण महाराष्ट्र ॲपमध्येच तात्काळ उपलब्ध होतात.
जिल्हा पातळीवरील सर्व यंत्रणेस स्वतंत्र डॅशबोर्ड उपलब्ध होणार असल्याने याचा वापर पाठपुरावा व कृती आराखड्यासाठी करता येईल. पर्यवेक्षी यंत्रणेची विश्लेषणाच्या कामकाजासाठी लागणाऱ्या वेळेचीही बचत यामुळे होणार आहे. ॲपमध्ये वरीलप्रमाणे सर्व माहिती अद्ययावत केल्यानंतर शिक्षकांना आणि मुख्याध्यापकांना पर्यवेक्षीय पुनर्चाचणीचा शाळानिहाय ऑगस्ट 2025चा अहवाल देखील पाहता येणार आहे. राज्यातील सर्व शाळांची निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत अध्ययनस्तर चाचणी व नोंदणी सुरू होत असल्याने वरीलप्रमाणे कार्यवाही होणं आवश्यक आहे. सदरील प्रक्रिया पूर्ण असलेल्या शाळेच्या शिक्षक व मुख्याध्यापकांनाच निपुण महाराष्ट्र या ॲपचा वापर सुयोग्य रीतीने करता येईल याची नोंद सगळ्यांनी घ्यायची आहे. पर्यवेक्षी यंत्रणेने आपल्या अधीनस्थ शाळांची वरीलप्रमाणे कार्यवाही होईल याची खात्री करायची आहे. याच्यासोबत संपूर्ण प्रक्रियाचा जो तक्ता आहे तो दिलेला आहे आणि प्रपत्र 2 दिलेला आहे. शालार्थ 2.0 मध्ये संपर्क नोंदणीसाठी मुख्याध्यापकांना मार्गदर्शनपर डेमोचा तो व्हिडिओ दिलेला आहे. यामध्ये बघा, या जे व्हिडिओ आहे त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला देतो, तिथून तुम्ही ते पाहू शकता नेमकं कसं कसं लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी प्रक्रिया पण दिलेली आहे. पहिलं काय करायचं आहे, मुख्याध्यापकांनी शालार्थ 2.0 मध्ये स्वतःची व शिक्षकांची माहिती अद्ययावत करणे व त्यास DDO 1 आणि DDO 2ची मान्यता घ्यायची. आणि त्याच्यानंतर काय करायचं, मुख्याध्यापकांनी शालार्थमधील नमूद संपर्क क्रमांक जो आहे तो वापरायचा आणि लॉग इन करायचं. आणि त्याच्यानंतर पुढचा टप्पा, मुख्याध्यापकांनी संदर्भ क्रमांक 5 मधील 6 उ प्रमाणे तुकडीनिहाय शिक्षक नियुक्ती करायची आणि त्याचं पत्र ॲपमध्येच अपलोड करायचं आहे. आणि पुढचा टप्पा आहे, मुख्याध्यापकांनी शालार्थ तसेच UDISE प्लसमधील माहिती ॲपमध्ये आलेली आहे याची खात्री करायची आणि आवश्यकतेनुसार पोर्टलमध्ये त्याची माहिती अद्ययावत करायची आहे. त्यानंतर शिक्षकांनी शालार्थमधील जो संपर्क क्रमांक आहे तोच वापरायचा आणि त्यानं लॉग इन करायचं. त्याच्यानंतर मग शिक्षकांनी पुढं काय करायचं की विद्यार्थ्यांच्या अध्ययन स्तर चाचणी आणि त्याची नोंद करायची आणि मग नंतर पर्यवेक्षकांनी अहवाल पाहायचा आणि विहित वेळेत मूल्यमापन प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपल्याला बघा, Nipun Maharashtra App जर तुम्ही घेतलं नसेल तर त्या ॲपची लिंकसुद्धा मी तुम्हाला काय करतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथून तुम्ही ते ॲप डाउनलोड करून घ्या. प्रपत्र 2 मध्ये काय सांगितलं आहे की शालार्थ 2.0 येथे मुख्याध्यापकांना नेमकं कोणती कृती करायची आहे, तर मुख्याध्यापकांनी स्वतःचा शालार्थ ID वापरून शालार्थ पोर्टलमध्ये काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे आणि शालार्थ 2.0 हा पर्याय निवडायचा. येथे स्वतःचा योग्य जो संपर्क क्रमांक आहे तो नोंदवायचा, कारण या क्रमांकानंच आपल्याला निपुण महाराष्ट्र ॲप वापरता येणार आहे. शाळेत कार्यरत सर्व शिक्षक शालार्थ पोर्टलमध्ये आपल्याच UDISमध्ये नोंदणीकृत असल्याची एकदा खात्री करायची आणि माहितीच्या नोंदणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर DDO 2 यांची मान्यता आपल्याला म्हणजे अप्रुव्हल त्यांचं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग 24 तासांनी मुख्याध्यापक आणि शिक्षक निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये लॉग इन करू शकतील. बघा, आता याचा जो डेमो आहे तो डेमोचा जो व्हिडिओ आहे त्याचा लिंक मी तुम्हाला या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही काय करा ते तिथून व्हिडिओ पाहू शकता. या ठिकाणी DDO2ची मान्यता असेल तरच ही प्रक्रिया म्हणजे पहिली जर असेल मान्यता तर ती पुन्हा करायची गरज नाही. चला तर मग या ठिकाणी आपण या खालील डिस्क्रिप्शन बॉक्समधील त्या लिंकवर जा आणि तिथून पहा की नेमकं कशी प्रोसेस करायची आहे. आपल्याला माहिती समजली असेल. चला तर मग या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू असंच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.